नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 2 जून 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती शेगाव या ठिकाणी अवकालेले 6 क्विंटल कमीचा दर, जास्तीत दर, सर्वसाधारण दर 5400 रुपये क्विंटल जाते हायब्रिड हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती दौंड या ठिकाणी बघा अवकालेली 2 क्विंटल कमीचा दर आणि जास्तीचा दर सर्वसाधारण दर 5353 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी अवकालेली 4 क्विंटल कमीचा दर, जास्तीचा दर, सर्वसाधारण दर 5200 रुपये क्विंटल जात आहे चाफा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे या ठिकाणी बघा कमीचा दर आहे 5270 रुपये क्विंटल, जास्ती दर 5495 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5350 रुपये क्विंटल जात आहे.